गुलाबी हा मूव्ही जो आहे हा मराठीमधील रिलीजच्या अगोदर पहिला चित्रपट ठरला होता, ज्याने की एक कोटी रुपयांची कमाई जी आहे रिलीजच्या अगोदर केली होती. अशा प्रकारचं पोस्टरही या चित्रपटाच्या मेकर्सकडून जे आहे ते रिव्हील करण्यात आलं होतं. परंतु जेव्हा फायनली हा चित्रपट बॉक्स ऑफिसवरती रिलीज झाला तेव्हा या चित्रपटाच्या कमाईला काय झालं काय माहिती. चित्रपटाच्या मेकर्सने तर मोठ्या पोस्टर रिलीज करत म्हटले की या चित्रपटाने एक कोटीची कमाई रिलीजच्या अगोदरच केली आणि हा मराठीमधील पहिला असा चित्रपट ठरला. त्यांनाच माहिती ते आकडे बरोबर होते का चुकीचे होते. परंतु सध्या सनसनी वेबसाईटवरती मूवीची चार दिवसांची कमाई जी अवेलेबल झालेली आहे त्यावरून तरी मला वाटत नाही की ते आकडे बरोबर असतील, कारण की रिलीजनंतर या चित्रपटाची कमाई आणखी चार दिवस ओलांडलेले आहेत आणि पहिल्या विकेंडलाच पन्नास लाखांच्या घरातही गेली नाही. चार दिवसाची नेट कमाई पंचवीस लाख रुपये झालेली आहे. तर total world wide gross collection जे आहे जवळपास झालेलं आहे बघा अठ्ठावीस लाख रुपये. अशा प्रकारची कमाई या चित्रपटाने रिलीजनंतर जी आहे ती केलेली आहे. आणि चित्रपटाचे मेकर्स म्हणत होते की रिलीजच्या अगोदरच या चित्रपटाने एक कोटींची कमाई करून दाखवलेली आहे. त्यामुळे आता ते डांग्या मारू लागले का काय त्यांनाच माहिती, का खरंच कलेक्शन होतं ते त्यांना त्यांचं माहिती. तशीच कमाई केली असेल तर नक्कीच चांगली गोष्ट आहे. आणि जे आकडे सेन्सेशनल वेबसाईटवर दाखवत आहेत तेही फेक असतील काय माहिती, त्यांचं त्यांनाच माहिती. परंतु सहसा तुम्ही तर बघता की मॅक्झिमम रिव्ह्यूज जे आहेत सेन्सेशनल वेबसाईटचे आकडे सांगतात आणि तेच आकडे मी देखील सांगतो. त्यामुळे मला तरी वाटतं की हा मूवी जो आहे हिट ठरायला पाहिजे होता. परंतु आता त्यांच्या मेकर्सने जे आकडे सांगितलेले आहेत रिलीजच्या अगोदर खरंच या चित्रपटाने एक कोटीची कमाई केलेला केलेली असेल असं आपण म्हणू शकतो. आणि रिलीजनंतर जे अठ्ठावीस लाख रुपये कमवले आहेत तेही आकडे बरोबरच आहेत असं मला वाटतं. तुमचे मते नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.